तर हे मस्त पाकातले गुलाबजाम मी केलेले आहेत आज. बघू शकाल किती सुंदर कलर आलेला आहे. तर ह्या रक्षाबंधनाला नक्की करून बघा पाकातले गुलाबजाम. आणि हे पाकातले गुलाबजाम, कणकेचे पाकातले गुलाबजाम कसे केले त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता नारळी पौर्णिमा येतेय, रक्षाबंधन येते, तर त्यासाठी काही ना काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे. तर रक्षाबंधनाच्या निमित्ताने आज आपण करणार आहोत पाकातले गुलाबजाम. पाकातले गुलाबजाम करण्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी 250 ग्राम किंवा पावशेर खवा घेतलेला आहे. हा एकदम ताजा मऊ लुसलुशीत खवा आहे. त्यानंतर आपल्याला वेलची पूड लागणार आहे, केशर काड्या लागणार आहेत, पाव चमचा बेकिंग पावडर लागणार आहे, त्यानंतर गव्हाचं पीठ लागणार आहे आणि पाकासाठी आपल्याला साखर लागणार आहे, तर आणि तळण्यासाठी तूप लागणार आहे. तर सुरुवातीला सर्वात प्रथम का डिशमध्ये मी खवा घेतलेला आहे. हा खवा आपल्याला आधी खिसून घ्यायचा आहे खिसणीने, जेणेकरून जेव्हा आपण एकजीव करू तेव्हा आपल्याला सोपं पडेल आणि व्यवस्थित हा खवा एकजीव होईल. तर अशा पद्धतीने हा खवा मी छानपैकी असा खिसून घेतलेला आहे. आता काय करायचं, आपला जो तळहात आहे ना, त्याचा जो हा पोर्शन आहे ह्यानी हा जो खवा आहे हा मळून मळून घ्यायचा आहे. असा असा मिक्स करून नाही घ्यायचा आहे, आपल्याला तळहाताने ह्यानीच मिक्स करत करतच मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अलगद हाताने करायचं आहे, खूप दाबून प्रेस करून नाही करायचंय. अशा पद्धतीने हे बघा, कारण तुम्ही असं असं करायला जाल ना तर नंतर तुपामध्ये तो गुलाबजाम फुटू शकतो. असं करतच आपल्याला हे 2 ते 3 मिनिटे मळून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने हा खवा मी थोडा 2 ते 3 मिनिटे मळून मळून घेतलेला आहे. बघू शकाल व्यवस्थित मिक्स झालाय आणि मऊसर झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये इथे मी 6 चमचे तरी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण तरीसुद्धा खव्यामध्ये जेवढं बसेल ना तेवढंच आपल्याला पीठ ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे किंवा घालायचं आहे. सुरुवातीला 1 चमचा 2 चमचे घालतीये मी. तुमच्या खव्याच्या क्वालिटीवर सुद्धा हे डिपेंड करतं की किती तुम्हाला गव्हाचं पीठ लागणार आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे ना मैद्याचा जरी वापर केला तरी चालू शकतं.
तर हा व्यवस्थित आपल्याला मळून मळूनच घ्यायचा आहे गव्हाच्या पिठासोबत सुद्धा. साधारण 4 चमचे इथे मी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही, आणि छान असं मळून मळून घेतलेलं आहे. अजून एखाद दुसरा चमचा आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करावं लागेल. 5 ते 6 छोटे चमचे किंवा मध्यम आकाराचे चमचे गव्हाचं पीठ लागतं. हे परत मळून मळून घ्यायचं, जेणेकरून आपल्या खव्यामध्ये जे काही फॅट्स वगैरे जे असतील ना, खव्यामध्ये खूप फॅट्स असतं, ते रिलीज होतं आणि खवा एकजीव किंवा एकसंध होण्यास मदत होते. त्याच्यामुळे मळून मळून घेणं अतिशय गरजेचं आहे, अतिशय महत्त्वाची स्टेप आहे. ही बिलकुल स्किप करायची नाही, कारण जर तुम्ही ही स्किप कराल ना तर तुमचे गुलाबजाम फुटण्याची शक्यता असते अशा पद्धतीने. कारण 5 ते 6 मध्यम आकाराचे चमचे मला इथे गव्हाचं पीठ लागलेलं आहे. तर हे व्यवस्थित कंबाईन झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मगाशी एक छोटा चमचा मी रवा ॲड करत आहे, जेणेकरून जर आपल्या खव्यामध्ये थोडंसं मॉइश्चर वगैरे असेल ना तर ह्या रव्यामुळे ते ॲब्झॉर्ब होतं आणि एक थोडासा कुरकुरीतपणा थोडासा आपल्या गुलाबजामला येतो. म्हणून मी थोडासा एक छोटा चमचा रवा ॲड केलेला आहे. आता हे एकजीव झाल्यानंतर यामध्ये एक पाव चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. ही देखील याच्यासोबत मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही खाण्याचा सोडा सुद्धा वापरलात ना तरी चालू शकतं, पण तो एकदम चिमूटभरच घाला, जास्ती सोडा घालायचा नाही किंवा जास्ती बेकिंग पावडर देखील घालायची नाही. आणि हे परत एकजीव करून घेऊयात. मोठा गोळा झालेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. आता सगळ्यात शेवटी एक साधारण पाव चमचा आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आहे, म्हणजे ज्याने आपल्या गुलाबजामची चव खूप छान लागते. परत मिक्स करायचे आणि परत एकदा छानपैकी मळून मळून घ्यायचे. मळून घेणं अतिशय गरजेचं आहे.
आता पाव चमचा यामध्ये वेलची पूड घालून हे परत एकदा मळून मळून घेऊयात अशा पद्धतीने. वा, जबरदस्त. तर अशा पद्धतीने हा मऊसूद गोळा मी छान मळून मळून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता झाकून ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिटे हा रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे. तर आता आपलं मिश्रण मुरण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत इथे मी साखरेचा पाक करून घेत आहे. तर जेवढा आपला खवा होता तेवढीच आपल्याला साखर लागणार आहे. खवा माझा हा 1 वाटी किंवा हा एक मोठा बोल भरून होता, तर 1 वाटीच ह्याच बाउलने मी मोजून घेतलेली आहे साखर, ती घालून घेऊया. 1 वाटी साखर आणि 1 वाटीच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे समप्रमाणात. गॅस आता थोडासा मोठाच ठेवायचा आहे आणि आपल्याला अगदीच एकतारी पाक नकोय, थोडा सैलसरच पाक आपल्याला गुलाबजामसाठी लागतो. तर गॅस आपल्याला मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे आणि ही साखर पूर्णपणे आपल्याला विरघळवून घ्यायची आहे आणि ह्याला एक उकळी पण काढायची आहे. एक छान खळखळून उकळी आली की त्यानंतर 2 ते 3 मिनिटं शिजवायचा आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. शक्यतो पाक करताना अशी मोठी कढई किंवा मोठं पॅन असेल किंवा अशाच पद्धतीचा यूज करा, कारण आपल्याला नंतर गुलाबजाम टाकायला सोपं पडतं आणि गुलाबजाम एकावर एक स्टक होत नाहीत. आता एक उकळी आलेली आहे आपल्या, बघू शकाल तुम्ही इथे. आता गॅस आपल्याला मीडियम आचेवर करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटे हा पाक आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्येच शिजत असतानाच आपल्याला 2 ते 3 अख्ख्या वेलची घालून घ्यायच्या आहेत आणि केशरच्या काड्या घालायच्या आहेत, जेणेकरून आपला कलर खूप छान येतो. मिक्स करून घ्यायचे. आता हा पाक 2 ते 3 मिनिटे अजून आपण शिजवून घेऊयात. साधारण 2 ते 3 मिनिटे इथे मी पाक परत शिजवून घेतला आहे, बघू शकाल. ह्याच्यामध्ये पूर्ण एक तार आपल्याला नाही झालेली पाहिजे, फक्त हाताला असं जसं तेल असतं ना तसं हाताला फक्त चिकट झालं पाहिजे, एवढाच आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ना त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया.
आता ह्याच्यातून छोटे छोटे गोळे करायचे आहेत. मला कितपत मोठे हवेत कितपत छोटे हवेत त्यानुसार करून घ्या. आणि गोळा करताना ना असा आधी हातावर थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला परत हा गोळा करून घ्यायचा आहे. अलगद दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि अलगद आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत मोठा हवाय छोटा हवाय त्यानुसार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही. आणि ह्याच्यावर एकही क्रॅक गेलेली नाहीये, म्हणजेच आपली कणिक किंवा तो गोळा जो होता तो छानपैकी मळला गेला होता. जर तुम्ही नीट मळला गेला नाही गोळा तर ह्याच्यावर क्रॅक्स येण्याची शक्यता असते. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे पण गोळे करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे बघू शकाल इथे गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत आणि अतिशय सुंदर झालेले आहेत, कशावरही क्रॅक नाहीयेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्या एवढ्या मेजरमेंटमध्ये साधारण 20 ते 25 आकाराचे मध्यम आकाराचे गुलाबजाम छान होतात. आणि आता इथे मी तूप गरम व्हायला ठेवलेलं आहे. आधी सुरुवातीला मीडियम आचेवर तूप मी गरम करून घेतलंय आणि गॅस आता बारीक करून घेतलेला आहे. आपल्याला मंद आचेवरच हे गुलाबजाम तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. एक एक सोडून घेऊयात आता अशा पद्धतीने. जेवढे बसतील तेवढेच घालायचे आहेत, खूप जास्ती गुलाबजाम घालत बसायचं नाहीये सुरुवातीला. एकदम गुलाबजाम सगळे टाकायचे नाहीत आपल्याला. आणि सुरुवातीला ह्याला काहीही हात लावायचा नाहीये, तळून घ्यायचेत. आणि गुलाबजामला हात न लावता असं साईडने त्याच्यावरती तूप सोडून घ्यायचंय आणि असं अलगद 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 फक्त तुमचा चमचा फिरवायचा आहे किंवा ह्याच्यावरती अलगद तूप घालून घ्यायचं आहे. तर असं अलगद हाताने यावरती तूप सोडून घ्यायचं आहे आणि एक बाजू तळायला आली की मग आपल्याला त्या गुलाबजामला टच करायचा आहे. तोपर्यंत गुलाबजामला आपल्याला हात लावायचा नाहीये. मस्त फुगतायत, बघू शकाल तुम्ही इथे टम्म फुगतायत.
आता दुसरी बाजू देखील आपण तळून घेऊयात. वा, किती सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. आणि गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे, कारण तुम्ही जर गॅस वाढवाल ना, आच वाढवाल ना, तर ते बाहेरून लगेच कलर बदलेल आणि आतून कच्चे राहतील. आता दुसरी साईड पण तळून घेऊयात. आणि इथे मी आपली जी पाक आहे हा पण गरम व्हायला ठेवलेला आहे. आता गरम गरम गुलाबजाम लगेच गरम गरम पाकातच आपल्याला घालायचे आहेत. वा, सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, क्या बात आहे. आणि ह्याच्यामध्ये कोणताही ॲडिशनल कलर नाहीये किंवा मी मैद्याचा देखील वापर केलेला नाहीये, अगदी गव्हाच्या पिठापासूनच केलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी पहिली बॅच छानपैकी तळून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. वा वा, जबरदस्त. आणि केवढे टम्म फुगून वरती आलेत बघू शकाल. आधीचा आकार बघा आणि हा आकार बघा, किती सुंदर दिसतायत. वा, जबरदस्त. हे गरम गरम गुलाबजाम आपल्याला गरम गरमच पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. वा, जबरदस्त, क्या बात आहे. आता असेच मी सगळे गुलाबजाम तळून घेत आहे आणि लगोलग पाकात घालून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व गुलाबजाम तळून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. हे गरम गरम गुलाबजाम, कोमटसर पाक आहे हा, एकदम गरमही नाहीये, कारण असं केल्याने ना ह्या गरम गरम पाकात टाकल्याने आपला पाक गुलाबजाममध्ये खूप पटकन शोषला जातो, त्यामुळे ही स्टेप करणं अत्यंत गरजेचं आहे. वा, जबरदस्त. आणि जेवढा तुमचा खवा आहे तेवढी साखर पुरेशी होते. वा, क्या बात आहे, जबरदस्त. व्यवस्थित बसलेले आहेत त्या पाकामध्ये सगळे गुलाबजाम, किती सुंदर दिसत आहेत बघू शकाल इथे तुम्ही. कलर टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. वा, जबरदस्त. आणि आता हे गुलाबजाम साधारण 2 ते 3 तास आपण पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवून देऊयात. अशा पद्धतीने इथे मी 2 तास साधारण हे गुलाबजाम मस्त पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवले होते. बघू शकाल तुम्ही इथे काय भन्नाट दिसतायत आणि काय सुरेख कलर आलेला आहे. वा, क्या बात आहे, जबरदस्त. आता हे आपण सर्व करून घेऊयात.
हा हा हा, क्या बात आहे, किती सुंदर दिसतायत. परफेक्ट मेजरमेंट आहे, ह्यात काहीही चूक होऊ शकत नाही. एवढ्या मेजरमेंटमध्ये तुमचे साधारण 20 ते 22 पर्यंत किंवा 25 पर्यंत मध्यम आकाराचे गुलाबजाम छान होतात आणि एकदम मऊसूद होतात. फक्त मी जेवढ्या टिप्स सांगितलेल्या आहेत ना तेवढ्या फक्त तुम्ही लक्षात ठेवा, तुमचे गुलाबजाम कधीच कधीच फसणार नाहीत. वाह, क्या बात आहे, जबरदस्त. आणि वरतून साखरेचा पाक, आहा हा हा हा, क्या बात आहे. आणि वर आहा, क्या बात आहे, किती सुंदर दिसतायत बघू शकाल इथे. ह्यातला एक कट करून बघूयात, इतका मौसूद झालेला आहे. ओहो, हा, क्या बात आहे, जबरदस्त. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर टेक्स्चर झालेलं आहे. वा, क्या बात आहे, जबरदस्त. तर अशा पद्धतीने हे मस्त गुलाबजाम आपण करून घेतलेले आहेत. इथे कुठेही मैद्याचा वापर नाहीये, त्याच्यामुळे अतिशय हेल्दी आहेत, पौष्टिक आहेत. लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच आणि या रक्षाबंधनाला हे गुलाबजाम नक्की करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.